सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या दहाव्या दिवसाच्या मोहीममध्ये, माय Clean Konkan ह्या मोमेंटमध्ये. आज साडेसात वाजलेत. माझ्यासोबत आहे भावेश आणि अर्जुन. आज सुद्धा नारायण तलावाचं काम करणार. काल जवळजवळ अर्ध झालं नारायण तलावाच्या आजूबाजूचा परिसर, मग बाहेरचा रोड लगत आहे ना तो नाही झाला आहे, आतमध्ये जे नारायण तलाव आहे ना तिथला अर्धा भाग झाला आहे. आज अर्धा आहे ना तो कंप्लीट करूया. चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, साफसफाई करायला तर आलो आहे, पण सकाळचं नारायण तलाव जे दिसतं ना, खरंच एक नंबर, जबरदस्त वाटतं एकदम. इथे वॉक करायला यायचं म्हणजे भारीच मस्त. मित्रांनो, आताच आहे ना साफसफाई सुरू होती आणि समोर आहे ना मगरींचं बीळ दिसलं आणि एक छोटीशी मगर होती. मगरीचे पिल्लू बहुतेक इथे आहे. परवा एक मगर दिसली, सॉरी काल, पण आज मगरीचं पिल्लू तिथे जाताना आतमध्ये दिसलं. मित्रांनो, नारायण तलावाच्या आतला परिसर म्हणजे हे दगडी वगैरे आहेत ना, हा काल आणि आज मिळून पूर्ण सर्कल त्या म्हणजे साफ झाला आहे. आणि तिकडची बाजू जी बिल्डिंग आहे ना अशी ती मागची ती बाजू पूर्ण झाली आहे आतल्या साईडने. आता आहे ना इकडची बॅक साईडला बघूया. काल थोडाफार उचललेला कचरा, इकडची बॅक साईड ते करूया. आणि जिथे एंट्रन्स आहे त्या साईडला डाव्या साईडला आहे ज्या बिल्डिंग्स वगैरे आहेत ना तिकडे जाऊया. इकडे काम चालू होतं, काम चालू आहे. आणि जे रेलिंग आहेत स्टीलचे, त्याचे बाहेरचे आवरण प्लास्टिकचे ते इथंच टाकले गेलेत.
ते पण अडचणीत.
काल अशाच आम्हाला सिमेंटच्या गोण्या भेटल्या मातीत रुतलेल्या, आज हे भेटतंय. आणि मित्रांनो बाहेर आहे ना आता जिथं प्लॅस्टिकच्या गोण्या इथं होत्या, जे रेलिंगचं बाहेरचं आवरण होतं, आणि ह्या साईडला आहे ना मागच्या साईडला बऱ्याचशा बियर आणि दारूच्याच बाटल्या आहेत, बाकी कचरा नाही इथे.
पॉईंट.
<laughs> स्पॉट आहे बहुतेक हा. बऱ्याचशा बॉटल आहेत, कॅ ते ह्याचे कॅन आहेत बिअरचे, बॉटल्स आहेत, दारूच्या बॉटल्स आहेत वेगवेगळ्या, सिगरेट पाकिट आहेत, गुटख्याची पाकिट आहे. ही जास्त इथं दिसतात, बाकी वेस्टेज इथं जास्त दिसत नाही आहे. हे बघा, बऱ्यापैकी साफ झालं आहे. फक्त आहे ना नारायण तलावामधील हे उजव्या साईडवर, म्हणजे एंट्री केल्यावर समोरच्या साईडवर हा एक नाला फक्त राहिला आता क्लीन करायचा. बाकी इकडचं झालं आहे सर्व. आणि मॅडम होते तेव्हा त्याने तिकडचं साफ केलं नाही त्या झाडाच्या इथलं. तर हा फक्त नारायण तलावाच्या ह्याच्यातला शेवटचा पार्ट, आतल्या भागातील हा नाला फक्त राहिला आहे. मित्रांनो आता आहे ना हे बघा, हा शेवटचा पार्ट फक्त राहिला आहे. बाकी तलावाच्या आतील भागातील म्हणजे जी अशी गटारची बॉर्डर जरी धरलीत अशी पूर्ण त्याच्या भागातील ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट कचरा, नाईंटी फाय पर्सेंट कचरा उचलून झाला प्लास्टिक वेस्टेज. आणि हे शेवटचे नाला आहे. आणि इथं प्रॉब्लेम काय होतोय, झाडं वगैरे आहेत, तर झाडांचे आपल्या फांद्या वगैरे बारीक बारीक बारीक, त्याच्यामुळे ना आतमध्ये लपलेलं प्लास्टिक आहे ना पटकन दिसत नाही, त्यामुळे इथं जरासा वेळ जातोय. तर मित्रांनो आजचा काउंट आहे एकूण पंचवीस बॅगा. काल नारायण तलावाच्या इथल्या आतल्या आपण बॅगा घेतलेल्या त्या छत्तीस होत्या, छत्तीस ना, कालच्या छत्तीस आणि आजच्या पंचवीस, ह्या फक्त नारायण तलावाच्या आतल्या भागातील आहेत. म्हणजे विचार करा, आतमध्ये दिसत नव्हता कचरा, चालताना वगैरे काही एवढा वाटत नव्हता, तरी एवढ्या बॅगा होत्या. आणि आता नगरपालिकेचे कर्मचारी आलेत ह्या सर्व बॅग्स कलेक्ट करण्यासाठी. तर मित्रांनो आत्ताच नगरपालिकेची गाडी येऊन गेली आणि ओव्हरऑल जो न नारायण तलावाचा परिसर आतला भागातला होता ना तो कंप्लीट झाला आपल्याकडून. आणि उद्या आहे ना हा परिसर घेणार आहोत. इथे मागे झाडी झुडपं आहेत आणि प्लास्टिक वेस्टेज टाकलेलं बराचसा आहे. तर उद्याच्या दिवसात कोण सामील होणार असेल तर नारायण तलावाच्या मागचा भाग म्हणजेच आज तारीख किती, सतरा, आज तारीख सतरा, अठरा तारखेला सकाळी आपण नारा नारायण तलावाच्या बाहेरचा भाग करणार आहे. तर आजची व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.